नमो नमः. मम नाम आदिती संतोष गुरव. अहं डोंबिवली नगरे निवसामि. मम विद्यालयस्य नाम टिळकनगर बालविद्यामन्दिर. अहं चतुर्थकक्षायां पठामि. षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा सन दोन हजार पंचवीस. मी दुसऱ्या गटातील आदिती संतोष गुरव दोन श्लोक म्हणून त्याचे अर्थ सांगणार आहे. पहिला श्लोक. हस्तस्य भूषणं दानं सत्यं कण्ठस्य भूषणं श्रोत्रस्य भूषणं शास्त्रं भूषणैः किं प्रयोजनम. अर्थ, हाताचं भूषण हे दान करणं आहे, कंठाचं भूषण हे खरं बोलणं आहे, स्तोत्राचं भूषण हे चांगलं ऐकणं आहे. मग अजून दुसरे भूषण हवे कशाला? दुसरा श्लोक. परोपकाराय फलन्ति वृक्षाः परोपकाराय वहन्ति नद्यः परोपकाराय दुहन्ति गावः परोपकारार्थमिदं शरीरम्. अर्थ, झाडे दुसऱ्यांना फळे देतात, नद्या दुसऱ्यांना पाणी द्यायला वाहतात, गाय दुसऱ्यांना दूध देते. मग आपणही असाच परोपकार केला पाहिजे. धन्यवादाः.